नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थीच्या आदला दिवस, म्हणजे काल आमच्याकडे बारसा झाला आणि त्याच्यानंतर मग रात्री सगळं आवरून वगैरे झोपायला मला खूप उशीर झाला. त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही. जेवण काय बनवलं होतं हे काही शूट नाही केलं मी, कारण खूप साऱ्या जबाबदाऱ्या पडतात. घरातली मोठी मुलगी म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या आल्या आणि मग ते सगळं करता करता व्हिडिओचं राहून जातं. पण जेवढं शूट करता आलं, दुसऱ्यांकडून करून घेता आलं तेवढं मी केलं. पण नंतरचं काही शूट करायला मला जमलं नाही, कारण नंतर मग सगळे पाहुणे वगैरे गेल्यावर आमची जेवणं झाली आणि मग बाकीचा सगळा पसारा आवरायचा. ती फुलं, फुलांच्या पाकळ्या ज्या आम्ही टाकल्या होत्या त्या सगळ्या काढायचं, ते खूप लागतं करताना. करताना खूप छान वाटतं, पण ते जेव्हा काढायचं असतं तेव्हा खूप भारी पडतं सगळ्या गोष्टी. आणि बाळाला आंघोळ पण घालायची असते, बा बाकी सगळ्या गोष्टी. मग त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापल्या कामांमध्ये बिझी होता. त्याच्यामुळे मला शूट काही घ्यायला जमलं नाही. मी मोबाईल पण हातात घेतला नाही. अडीच वाजला आम्हाला सगळं आवरायला. त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या बसून, कारण माझ्या माहेरी ते असतं, आम्ही सगळे एकत्र आलो की छान गप्पा वगैरे मारतो, कितीही वेळ होऊ देत आमचं असतं. अडीच वाजेपर्यंत कामं केलो, त्याच्यानंतर गप्पा वगैरे मारल्या आणि झोपायला आम्हाला उशीर झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ग्रेशूचं स्कूल होतं, त्याच्यामुळे लवकर उठून म्हणजे आज ग्रेशूचं स्कूल होतं त्याच्यामुळे लवकर उठून आम्ही तिकडून आलो. आणि ग्रेशूचा टिफिन मम्मी तिकडूनच बनवून दिली होती, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. ग्रेशूला हे स्कूलमध्ये सोडून आले, कारण रिक्षा चुकला होता. आम्ही ये येईस तोपर्यंत रिक्षा निघून गेली होती, सो त्यासाठी हे सोडून आले ग्रेशूला. आणि ग्रेशू स्कूलवरनं आल्यानंतर पप्पा आणि भाऊ काही कारणानिमित्त इकडं आले होते, तर त्यांच्याबरोबर परत ग्रेशू गावी गेली. त्याच्यामुळे आता ग्रेशू नाही आहे घरी. आणि माझं जेवण वगैरे झालं आहे, आता साडेनऊ झालेत रात्रीचे. आणि आता मी पुरणपोळीच्या, उद्या पुरणपोळीचा नैवेद्य असणार आहे गणपतीला, तर पहिला नैवेद्य आपल्याकडे पुरणपोळीचाच असतो. सो त्यासाठी मी आता पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी करते. म्हणजे मी पुरण वगैरे डाळ वगैरे शिजवून घेणार, त्याच्यानंतर पुरण ते पूर्ण वाटून वगैरे ठेवणार, म्हणजे उद्या सकाळी तेवढी एक स्टेप माझी वाचेल म्हणून त्यासाठी. आणि बाकीचं तर सगळं उद्याच करायचं असतं, कटाची आमटी वगैरे. जमल्यास मी कटाच्या आमटीचा जो मसाला असतो तो सुद्धा आता ग्राइंड करून ठेवणार, पण मला वाटत नाही ते पॉसिबल होईल, कारण हे येईपर्यंत मग आता हे थोड्या वेळात येतील, मग ह्यांचं जेवण, परत भांडी, परत सगळं आवरावरी, आणि मग नंतर खाली जाऊन परत जे काही डेकोरेशनचं थोडंफार काम अजून बाकी आहे, बऱ्यापैकी काम बाकी आहे अजून, कारण तिकडे धावपळ झाली आमची, त्यामुळे इकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. सो आज आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कितीही वेळ झाला तरी ते कंप्लीट करूनच झोपावं लागणार. सो त्यासाठी तर जेवढं आता मला होईल तेवढं मी करून घेते. आणि पुरणाचं फक्त पुरण जरी बनवून ठेवलं ना तरी उद्या मला बरं पडेल ते. तर मी आता पुरण बनवून घेते. आणि उद्या सकाळी ग्रेशू येणार आहे, कारण गणपती इकडचाच बुकिंग केलेत माझे पप्पा वगैरे, इथेच त्यांचा गणपती बुकिंग केलेत, तर इथूनच घेऊन जायला ती लोकं येणार. आणि येतेवेळी सकाळी ग्रेशूला घेऊन येणार आणि उद्या गणपती वगैरे आणून नैवेद्य दाखवून पूजा वगैरे करून परत मला माझ्या माहेरी जायचं आहे, कारण तिकडचा गणपती पण बघायचा आहे. सो त्यासाठी तिकडचं शूट घ्यायचा प्रयत्न मी करेन, पण मला वाटतं मला खूप उशीर होणार जायला, कारण दरवर्षी असंच होतं. आता दोन वर्ष झाली मी बघते, दोन वर्ष नाही, गेल्या वर्षी गेल्या वर्षीपासूनच हे करतायत, तर गेल्या वर्षी पण आम्ही खूप उशिरा पोचलो होतो.
यावर्षी पण बहुतेक तसंच होणार आहे. बघू, जमलं तर मी तिकडचं थोडंफार शूट घेईन. तिकडे पण डेकोरेशन त्यांना करायला अजिबात टाईम भेटलेला नाही, कारण बारसा झाल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी डेकोरेशन काय करताच आलं नाही. त्यामुळे जेवढं छोट्या पद्धतीमध्ये करता येईल तेवढं त्यांनी करायचा प्रयत्न केलेत असं त्यांचं म्हणणं आहे. मी पण अजून पाहिलं नाही आहे, तर बघू. हा चला पटकन मी आवरून घेते आणि हा व्हिडिओ उद्या पण मी कंटिन्यू करेन, कारण उद्याचा सकाळपासून गणपती आणेपर्यंत ज्या काही क्लिप्स मला घेता येतील त्या मी घेईन. आणि माझं काय होतं, दरवेळेला गणपती आणल्यानंतर आरती वगैरे करताना व्हिडिओ शूट करायला कोणीच नसतं, त्याच्यामुळे मला ते शूटच घेता येत नाही की गणपतीची आम्ही गणपती घरी आल्यानंतर जे आरती वगैरे करतो आपण ते शूट करायला, परत आर आम्ही जेव्हा आरतीला उभे राहतो, आरती करतो तेव्हा पण शूट घेणारं कोणी नसतं. आणि आरती म्हणताना आपण असं मोबाईल हातात धरून शूट नाही करू शकत, बरंच नाही वाटणार ते आरती करताना मोबाईल हातात घेऊन. स्टँडला लावून ठेवायचं म्हणते मी, पण नेमकं त्यावेळेला मला स्टँड सापडत नाही. माझ्याकडे तीन तीन स्टँड आहेत मोबाईलचे, पण मला अक्षरशः सापडत नाही मी कुठे ठेवलेत, शोधावं लागणार मला आता ते. तर बघू, आज तर काही जमणार नाही ते, आता गणपती झाल्यावरच, कारण आता खूप सारी दगदग असणार आहे. गावी जा, इकडे ये, इकडचं कर, परत गावचं करायचं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप दगदग होते. तर ठीक आहे, चालायचंच. तर चला पटकन मी आवरून घेते. आणि आज रात्रीचा मी काही व्हिडिओ शूट करणार नाही, कारण आम्हाला मला माहिती आहे आज दोन अडीच तीनपर्यंत तरी आम्हा आमचा टाईम जाणार तेवढं डेकोरेशन करायला. पूर्ण कंप्लीट करूनच आम्ही झोपणार. परत सकाळी लवकर उठून पूर्ण पुरणाचा स्वयंपाक, पुरणपोळीचा, आणि मग त्याच्यानंतर गणपती आणायची तयारी. तर बघू, मला व्हिडिओ जेव्हा शूट कर करता येईल तेव्हा मी उद्या स्टार्ट करेन, पण हा व्हिडिओ उद्या कंटिन्यू होईल. तर नक्की बघा व्हिडिओ. तर हे बाप्पांच्या पूजेला जे काही सामान लागतं ते हे घेऊन आले होते जाऊन. तर गावाकडे सारखं जाणं येणं असल्यामुळे थोडंसं आम्हाला ह्या वेळेला आणायला उशीर झाला, पण आदल्या दिवशी म्हणजे गणपती उद्या येणार होते तर आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ, ही क्लिप आहे, सकाळची मी घेतली होती. ग्रेशूला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर येतेवेळी हे सगळं सामान घेऊन आले होते आणि थोडंफार सामान खाली पण होतं ठेवलेलं, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आता कमी वाटत असेल सामान, पण एकदाचं आणलं आणि टेन्शन होतं आम्हाला कसं होणार आहे सगळं, पण झालं व्यवस्थित सगळं. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, तर सगळ्यांची खूप गडबड असते, धावपळ असते. आज पुरणाचा स्वयंपाक असतो. माझा स्वयंपाक सगळा आवरला आहे, म्हणजे सकाळी साडेनऊ वाजताच माझं सगळं आवरलेलं होतं. फक्त आता मला रेडी व्हायचं आहे, बाकी सगळं आवरलं आहे. पुरणपोळीची मी काल थोडीशी तयारी करून ठेवली होती, म्हणजे पुरण वगैरे काल बनवून ठेवलं होतं. आज सकाळी पटकन सगळा स्वयंपाक करून घेतला. पुरणपोळी, बटाट्याची भाजी, भात, वरण आणि पुरणाची आमटी पण आहे, प्लस बटाट्याची सांडगे पण आहेत. तर असा सगळा पुरणाचा पूर्ण स्वयंपाक रेडी झाला आहे. बाकी घरातली सगळी कामं आवरलेत. नाश्ता आमचा सगळ्यांचा आज झाला, मॅगीच बनवली होती घाई गडबडीमध्ये.
पप्पा आणि रणजित आला, रणजित म्हणजे माझा भाऊ आणि पप्पा आले होते गणपती घ्यायला, कारण त्यांचा गणपती पण इथूनच बुकिंग केला आहे. तर ग्रेशू काल तिकडे गेलेली, तर येतेवेळी ग्रेशूला पण घेऊन आले. तिथं आल्यानंतर सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला आणि थोडा वेळ गप्पा मारत बसले. गणपती घ्यायला तर ती लोकं गेलेत, ग्रेशूचे पप्पा पण गेलेत. आमचा गणपती रेडी आहे की नाही बघायला, कारण थोडंसं कुंदन वर्क काल बाकी होतं, सो त्यासाठी गेलेत ते. आमच्या दोघींची आंघोळ झाली, आता ह्यांची आंघोळ फक्त बाकी आहे. बाकी सगळं डेकोरेशन वगैरे सगळं झालं आहे. रात्री अडीच वाजला आम्हाला झोपायला डेकोरेशन वगैरे सगळं आवरून का हे करायला. तर आता मी पटकन रेडी होते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर असा आहे माझा लुक, साधा सिम्पल. हातामध्ये हिरव्या बांगड्या आहेत काचेच्या आणि सिम्पलच लुक ठेवला आहे. ग्रेशू आणि तिचे पप्पा खाली गेलेत, आम्ही आता गणपती आणायला जातो. तर चला, तर आम्ही गणपती सगळं आवरून गणपतीची वगैरे सगळी तयारी करून गणपती आणायला गेलो. आणि त्याच्या जातेवेळी ना को काही लोकं गणपती पण आणत होती, तर छान वाटतं. ह्या दिवसांमधलं वातावरण खूप छान असतं. एक श्रावण महिना असेल किंवा मग असं गणेशोत्सव असेल तर खूप छान वातावरण असतं. आणि रोडला तर एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. इथे बाप्पांना घेऊन आम्ही घरी चाललो होतो. ग्रेशूकडे उंदीर मामा होते. दोन उंदीर मामा असतात आमच्याकडे. एक आम्ही गणपतीबरोबर विसर्जन करतो आणि दुसरा आम्ही नंतर उंदरी करून विसर्जन करतो. जसं की तुम्हाला मी सांगितलेलं आहे अगोदर, आमच्याकडे उंदरी दुसऱ्या दिवशी होत नाही, आम्ही उंदरी गणपती गेल्यानंतर करतो. आणि इथे ग्रेशू थोडीशी कंटाळलेली, कारण ऊन फार होतं आणि ती खूप वेळ तयार झाली होती, तयार होऊन पण खूप वेळ होती, त्याच्यामुळे थोडीशी ती किरकिर करत होती आज. शक्यतो असं नाही करत ती, पण आज ती वैतागलेली. पण काही हरकत नाही, लहान मुलांचं चालायचंच. आणि मग आम्ही घरी आलो, आरती वगैरे केली बाप्पांची.
गणपती बाप्पा
आणि मग
मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मोरया.
फुलोडे.
तर अशा पद्धतीचं डेकोरेशन आहे, साधं सिम्पल पण स्वीट.
हे नैवेद्याचं ताट, बटाट्याची भाजी पण आहे.
आणि हा आहे नैवेद्य.
एक गणपती बाप्पांचा आणि एक आमच्या घरी देवाऱ्यामध्ये स्वामींना पण नैवेद्य दाखवलंय मी.
तर इथे आमच्या आरतीची तयारी चालू होती. नैवेद्याची ताटं वगैरे मी आणून ठेवली, पडलीमध्ये नैवेद्य ठेवला आणि मग आरतीची तयारी चालू होती. कारण आरती करताना मी काही शूट केलं नाही, आरती झाल्यानंतरच मग मी नंतर शूट केलं. तर आत्ता वाजले सव्वा तीन, गणपती आणला आणि मग त्याच्यानंतर आरती झाली, नैवेद्य झाले सगळीकडे, म्हणजे पाठीमागे मंदिरात गणपतीजवळ स्वामींजवळ सगळीकडे नैवेद्य ठेवला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवण केलो. आणि मी आता आम्ही चेंज केलं, कारण खूप कंटाळा आला मला साडीमध्ये. मला साडी आवडते घालायला, पण कॅरी करायला खूप अवघड जाते, सो त्यासाठी मी जास्त नाही घालत, फक्त कधीतरी सणांचं घालते. आणि मी आता साडी चेंज केली आणि मला जायचं आता संध्याकाळी गावी. ग्रेशूचे पप्पा आम्हाला सोडायला येणार आणि ते परत रिटर्न येणार आहेत गल्लीतला गणपती आणायसाठी. सो मी आणि ग्रेशू तिकडे राहणार, ते इकडे येणार आहेत. परत उद्या सकाळी मला यायचं आहे लवकर, आठच्या बसने यावं लागणार मला, कारण परत इकडे आरती वगैरे सगळं बघावं लागणार इकडचं पण. आणि
ग्रेशू जर उद्या आली माझ्यासोबत तर मी तिला घेऊन येणार, नाही तर उद्या मी तिला तिकडेच ठेवणार आहे, कारण तिकडे उंदरी असणार आहे, म्हणजे नॉनव्हेज असतं उद्या. आणि मम्मी बोलते की तुम्ही खात नाही तर ॲटलिस्ट पिल्लूला तरी ठेवा इकडे. सो बघू, आमच्या घरी तर नाही करत आम्ही उंदरी, आत्ता गणपती गेल्यानंतर करतो. सो बघू, पिल्लू आलं तर मी तिला घेऊन येईन. आता झोपलेत ग्रेशूचे पप्पा आणि ग्रेशू थोड्या वेळाने उठून चहा वगैरे घेईन आणि मग आम्ही गावी जायला निघू. अर्धा ते पाऊण तास लागतो इथून जायला. तर तिकडे गेल्यानंतर आता व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि पूर्णाचा स्वयंपाक खूप छान झालेला, खूप आवडला ग्रेशूच्या पप्पा वगैरे. केलेली मेहनत कुठेतरी कामी आली. असं खरंच खूप आवडलं ग्रेशूला, खूप मस्त झालं आहे. भा बटाट्याची भाजी असो किंवा पोळी वगैरे खूप छान झालं आहे. आणि आता फटाकड्यांचा आवाज एवढा येतो की फार डोकं दुखायला लागलं आहे माझं. सो मी थोड्या वेळ आता रेस्ट घेते आणि नंतरच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर इथे आम्ही गावी जातोय. खूप उशीर झाला गावी जायला, जसं की मी अगोदरही म्हटलं होतं आम्हाला नेहमी उशीर होतो. आणि पाऊस नुकताच पडून गेला होता आणि आम्ही अर्ध्या रस्त्याला पोचलो आणि परत पाऊस आला. थोडंसं आम्ही भिजूनच गेलो. आणि हे आमच्या गावाच्या अलीकडचं व्ह्यू आहे, किती छान आहे, किती भारी वाटते हे सगळं. आणि एवढं धुकं आलं होतं म्हणजे अगदी पवनचक्की जी फिरते थोडीशी हलकीशी दिसते, तीही दिसत नव्हती क्लिअर, जेवढं आम्ही जवळ जाईन तेव्हा दिसत होती. आणि खूप छान वातावरण होतं, पण आम्ही भिजलो पण होतो, खूप थंडी वाजत होती आम्हाला. आणि पोचता पोचता आम्हाला उशीर झाला. आम्हाला ग्रेशूचे पप्पा घरी सोडले आणि मग ते परत आले, चहा वगैरे घेतला त्यांनी आणि मग परत आले. आमच्या गावामध्ये आता एंट्री झाले. आणि गावचा प्रॉपर व्हिडिओ मी कधीतरी नक्की बनवेन, ते पवनचक्कीकडे वगैरे तिकडचा व्हिडिओ मी नक्की बनवेन. आणि हा आहे माझ्या माहेरचा गणपती. तर जेवढं त्यांनी पण खूप कमी म्हणजे डेकोरेशनला टाईमच भेटला नाही, त्याच्यामुळे जेवढं कमी याच्यामध्ये करता येईल तेवढं केलं. आणि मी तिकडचा काय फारसा व्हिडिओ शूट केला नंतर बाळाबरोबर खेळणं वगैरे चालू होतं, थोडंसंच मी शूट केलं. गेल्यानंतर बाप्पांची आरती वगैरे झाली आणि मग त्याच्यानंतर थोडी ग्रेशूची मस्ती पण असते, तुम्हाला माहिती आहे ग्रेशू तिकडे गेली की अजिबात हाताला सापडत नाही, तिची मस्ती असते. तर ती काही तिच्या फ्रेंड्ससोबत वगैरे खेळत होती आणि मी माझा टाईम पूर्ण बाळामध्येच गेला, त्याच्यासोबत छान आम्ही खेळत होतो. तर असा दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी मला यायचं होतं, पण काही कारणांमुळे मला ते पॉसिबल झालं नाही येणं, त्याच्यामुळे मग मी राहिली आणि मग मी संध्याकाळी काहीतरी आली मी. त्याच्यानंतर मग येऊन इकडची गौरीची वगैरे तयारी करायची होती, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल. सो आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत मला समजत नाही माझ्या काय चुका होत आहेत व्हिडिओमध्ये. सो त्यासाठी प्लीज.